हाय फ्रेंड्स, MelBorn Academy या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. मित्र, शासनाने जाहीर केलेल्या महाभरती अंतर्गत तलाठी व आरोग्यसेवक या पदाच्या जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी ही सुवर्ण संधीच म्हणावी लागेल आणि या सुवर्ण संधीचा फायदा करून घेण्यासाठी मेलबोर्न अकॅडमी तुमच्या सहाय्याला नेहमीच तत्पर आहे. तरुणांची ही गरज लक्षात घेऊन मेलबोर्न अकॅडमीने वसई व नालासोपारा येथे विशेष कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे. यामध्ये तुम्हाला तज्ज्ञांचे मार्गदर्शन, अत्यावश्यक पुस्तकांची माहिती, संदर्भ पुस्तकांची माहिती, तसेच मेलबोर्न स्ट्रॅटेजी म्हणजेच तुम्हाला लवकरात लवकर यश मिळवण्यासाठी जी आमची मेलबोर्न स्ट्रॅटेजी आहे त्याबद्दल माहिती देण्यात येईल. यासाठी रविवार दिनांक 3 मार्च 2019 ठीक 4 वाजता नालासोपारा ईस्ट येथे, तसेच सोमवार दिनांक 4 मार्च ठीक 6 वाजता अर्गॉनिक एज्युकेअर वसई रोड वेस्ट येथे ह्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात येईल. मित्र, अशा स्पर्धा परीक्षांची माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा व स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्या तरुणांजवळ हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.